आणि अनिश भाईच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचंय. अनिश भाऊचं गाणं गातोय, त्यानंतर सर्वांच्या फरमाईश गातो. अरे असे गाणे गाव गाव लय नेते मोठे केले आम्ही, मंत्री झाले आता मंत्री. आणि माझी इच्छा आहे की अनिश भाऊ पण मंत्री व्हावा, नगरसेवक व्हावा, मंत्री व्हावा. आणि मी ज्याचे ज्याचे गाणे गायले ते सगळे मोठे झाले बाबा. नावं घेऊन सांगतो, त्यांना जाऊन विचारू शकतो तू काय. तर शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य तयाच निस्वार्थी आणि पाक आहे. शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य तयाच निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून विरोधकाला तयाचा धाक आहे. आणि Anish Khandagale या आणि Anish Khandagale या माटुंगा लेबर कॅम्पचं नाक आहे. शूर बेडर नर अनिश भाऊ लीडर, कार्य सम्राट भरदार. तुझले आनंदी झाले. अरे शूर बेडर नर अनिश भाऊ लीडर, काय माझे वडील लिहितात, शूर बेडर नर अनिश भाऊ लीडर, कार्य सम्राट भरदार. अरे कार्य सम्राट भरदार, आणि तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार,
तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार.
शूर बेडर नर अनिश भाऊ लीडर,
बेडर नर अनिश भाऊ लीडर, बेडर नर अनिश भाऊ लीडर.
त्या भीमामुळे आज प्रत्येकामध्ये हत्तीचं बळ आहे. भीमामुळे आज प्रत्येकामध्ये हत्तीचं बळ आहे. भीम अनुयायांमुळेच ही उभी चळवळ आहे. आणि माटुंगा लेबर कॅम्प मध्ये भीम कार्य करणारे नंबर वन हे संकल्प सांस्कृतिक मंडळ आहे, संकल्प सांस्कृतिक मंडळ आहे.
तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार.
शूर बेडर नर आणि भाऊ लीडर,
सूर फेडर अनिश भाऊ लीडर, सूर फेडर अनिश भाऊ लीडर.
कार्य सम्राट भवदार, कार्य सम्राट भरदार. हाय की नाही? अरे हाय की नाही अनिश भाऊ, हाय की नाही? अरे तो हाय खरा भीमाचा सरदार,
तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार,
हाय खरा भीमाचा सरदार.
तो हाय खरा भीमाचा सरदार.
का आहे? याला कारण आहे. न्याय अहो न्याय,
न्याय अहो न्याय, न्याय अहो न्याय,
न्याय अहो न्याय, न्यायासाठी तो घेतो या धावा.
न्यायासाठी तो घेतो या धावा, न्यायासाठी तो घेतो या धावा,
अरे न्याय आहे न्याय, न्यायासाठी तो घेतो या धावा.
न्यायासाठी तो घेतो या धावा.
खरोखर शोभून दिसतोय शिवबाचा छावा. गोर गरीबाचा दुबळ्या समाजाचा
गोर गरीबाचा दुबळ्या समाजाचा, गोर गरीबाचा दुबळ्या समाजाचा,
शिरी बघतो या भार. समीर शिरसाट भीम का बच्चा यांच्यातर्फे सप्रेम भेट आहे, कारण त्यांनी अनिश भाऊच्या कार्याला बघितले आहे. काय गोर गरीबाचा दुबळ्या समाजाचा
गरीबाचा दुबळ्या समाजाचा, गोर गरीबाचा दुबळ्या समाजाचा,
शिरी वाहतो या भार. अरे शिरी वाहतो या भार, का वाहतो? तो हाय खरा भीमाचा सरदार.
तो हाय खरा भीमाचा सरदार, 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 तो हाय खरा भीमाचा सरदार.
चालू राहू द्या ना. हा, हे चालू राहू द्या ना. हा ठीक आहे, एक गाणं, एक एक अंतरा बोलू. हर वाघ आहे वाघ,
वाघ आहे वाघ, वाघ आहे वाघ,
वाघ आहे वाघ आहे तो भीमाचा वाघ.
आहे तो भीमाचा वाघ, आहे तो भीमाचा वाघ.
अरे समाजासाठी त्याचा तन मन धनाचा त्याग.
समाजासाठी त्याचा तन मन धनाचा त्याग, समाजासाठी त्याचा तन मन धनाचा त्याग.
कामगारांसाठी झटतोय दिवसा राती,
कामगारासाठी झटतो दिवसा राती,
त्यांचा वाढवला पगार. अरे त्यांचा वाढवला पगार. वाढवला की नाही? वाढवला की नाही? कामगारांसाठी झटतो दिवसा राती,
कामगारासाठी झटतो दिवसा राती, कामगारासाठी झटतो दिवसा राती.
आमचा पण वाढवा. त्यांचा वाढवला पगार, त्यांचा वाढवला पगार. तो हाय खरा भीमाचा सरदार.
तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार, तो हाय खरा भीमाचा सरदार.
संकल्प सांस्कृतिक मंडळ आणि अनिश भाऊ खंडागळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा, जोर हात वरती करून.